मुंबईचा राजा रोहित शर्माच्या नावाचं स्टँड आता मुंबईतील आयकॉनिक वानखेडे स्टेडियमवर यापुढे पाहायला मिळणार आहे. रोहित शर्माच्या नावाच्या स्टँडचं वानखेडेच्या मैदानावर अनावरण करण्यात आलंय. वानखेडे स्टेडियममध्ये काल मुंबई क्रिकेट असोसिएशनने चार नव्या स्टँडच्या अनावरणाचा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केला. रोहित शर्मा त्या कार्यक्रमासाठी आपल्या संपूर्ण कुटुंबासह पोहोचले होते. रोहित शर्माचे आई, बाबा, त्यांची पत्नी रितिका सजदेह, भाऊ आणि त्यांची पत्नी असे चार सारं कुटुंब या ऐतिहासिक क्षणासाठी उपस्थित होते. रोहित शर्माचे आई वडील आणि त्याची पत्नी या त्यांच्या नावाच्या स्टँडचं अनावरण करण्यासाठी स्टेजवर उपस्थित होत्या. रोहित शर्माची पत्नी रितिका सजदेहला या दरम्यान अश्रू अनावर झाले होते. मुंबई क्रिकेट असोसिएशनने या खास क्षणाचा व्हिडिओ शेअर केलाय. रोहित शर्माने नुकतीच कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. रोहित शर्माने भारताच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये नेतृत्व केलं आहे. रोहित शर्माच्या स्टँडजवळ त्याचे कसोटी क्रिकेटमधील जर्सीचा फोटो तेथे होता. मुंबई इंडियन्सचा संपूर्ण संघही या कार्यक्रमासाठी उपस्थित होता. रोहित शर्मा वानखेडेच्या या मैदानावरच क्रिकेट खेळत मोठा झाला. या स्टँडच्या अनावरणावेळी रोहित शर्माने भावना शब्दात व्यक्त करता येणार नाही असे म्हटले. सर्वात आधी शरद पवारांचं नाव दिलेल्या स्टँडचं अनावरण करण्यात आलं. अजित वाडेकरांच्या कुटुंबाने त्यांच्या नावाच्या स्टँडचं अनावरण केलं. अजित वाडेकर जे भारताच्या वनडे संघाचे पहिले कर्णधार होते, ज्यांनी भारत बाहेर टीम इंडियाला पहिला मालिका विजय मिळवून दिला होता.
Firstly, I would like to thank everyone who's come here to make this event so, so special for all of us. What is going to happen today, I have never dreamt of. As a kid growing up, wanting to play cricket for Mumbai, wanting to play cricket for India, no one thinks of these kind of things. For me, it's like any other sportsman who wanted to try and give the best and use the best of his talent and ability and to serve the nation, serve the country as much as possible. While doing that, obviously, you try and achieve a lot of things, you achieve a lot of things, a lot of milestones are created. But something like this, it is really, really special. Only because Wankhede is such an iconic stadium and so many memories have been created here.
लोक पूर्वी असं म्हणायचे की लॉर्ड्स ही क्रिकेटची पंढरी आहे, पण खरी क्रिकेटची पंढरी तर wankhedestadium आहे. आणि याचं एक अजून कारण आहे, पंढरी तिथे देव आणि क्रिकेटचा देव म्हणजे सचिन तेंडुलकर, त्याचा पुतळा वानखेडे स्टेडियमवर आहे. त्यामुळे ही जी क्रिकेटची पंढरी आहे त्या ठिकाणी हे सेलिब्रेशन होत आहे.
ही खूप अतिशय महत्वाची गोष्ट आहे. पण त्याचवेळी wankhedestadium हे तर 50 वर्ष आपण सेलिब्रेट केले, पुढचे 50 वर्ष देखील हे सर्वात आयकॉनिक अशा प्रकारचं आपलं स्टेडियम राहील.